पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात प्रतिष्ठेचा मतदारसंघ म्हणून माढा लोकसभा मतदारसंघ ओळखला जातो. विशेष म्हणजे माढा हा मतदारसंघ नेहमी तेथील घराणेशाहीच्या राजकीय तिढ्यामुळेच चर्चेत असतो. म्हणजेच काय, तर या मतदारसंघात नेहमी उमेदवारीवरून तिढा, तो मतदारसंघ माढा असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा भाजपानं उमेदवारी दिली. त्यामुळं मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करून माढ्यातून निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. पण एवढ्यावरच थांबेल तो माढ्याचा तिढा कसला? महाविकास आघाडीतील शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनीही माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आणि माढा पुन्हा एकदा चर्चेत आला. पण ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी डॉक्टर देशमुख यांची समजूत घातल्यानंतर त्यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा मागे घेतली. आता या मतदारसंघात भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे महायुतीकडून, तर राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे हे शांत, संयमी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहे. आता या दोन घराण्यांच्या लढाईत कोणतं घराणं वर्चस्व राखण्यात यशस्वी होतं हे तर 4 जूनला कळेलच. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर माढा लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. सोलापूर आणि सातारा जिल्ह्यांच्या विधानसभा एकत्र करून महाराष्ट्रातील माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली आहे. हा मतदारसंघ 2008 साली अस्तित्वात आला. या लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. हा परिसर मधेश्वरी देवीच्या नावाने ओळखला जातो. येथे 2009 मध्ये पहिल्यांदा लोकसभा निवडणूक पार पडली, तेव्हा या जागेवर प्रथम राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार खासदार म्हणून संसदेत पोहोचले. आतापर्यंत या जागेवर 3 लोकसभा निवडणुका झाल्या आहेत. यात अविभाजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दोनदा तर भारतीय जनता पक्षानं एकदा विजय मिळवलाय. 2009 मध्ये राष्ट्रवादीचे शरद पवार, 2014 मध्ये राष्ट्रवादीचे विजयसिंह मोहिते पाटील आणि 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाचे रणजित नाईक निंबाळकर येथून खासदार म्हणून निवडून आले. हा मतदारसंघ 2008 साली अस्तित्वात आला. 2009 मध्ये पहिल्यांदा निवडणूक झाली तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार यांनी भारतीय जनता पक्षाचे सुभाष देशमुख यांचा 3,14,459 मतांनी पराभव केला होता. तर 2014 मध्ये अत्यंत चुरशीची निवडणूक झाली. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयसिंह मोहिते पाटील 25,344 मतांनी विजयी झाले. त्यावेळेस त्यांना शेकापचे सदाभाऊ खोत यांनी कडवी झुंज दिली होती. 2019 मध्ये भारतीय जनता पक्षानं ही जागा काबीज केली. या निवडणुकीत भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर 85,764 मतांनी विजयी झाले. मात्र 2024 लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघ राज्यात सर्वाधिक चर्चेत आहे.
माढा लोकसभा मतदारसंघातून पहिले खासदार म्हणून ज्येष्ठ नेते शरद पवार हे निवडून आले होते. त्यानंतर ते केंद्रात कृषी मंत्री होते. पवारांनी प्रतिनिधित्व केलेला हा माढा लोकसभा मतदारसंघ देशाच्या नकाशावर गेला. माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा अगदी पहिल्या निवडणुकीपासून पडत आलेला आहे. त्यामुळं माढाचा तिढा असंच बोललं जातं. यंदाही भाजपमधील उमेदवारीची स्पर्धा आणि त्यातून मोहिते पाटील यांनी केलेलं बंड यामुळे माढ्याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून होतं. शेवटी मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि माढ्यातून लोकसभेसाठी शड्डू ठोकला. विशेष म्हणजे हा मतदारसंघ घराण्यांमुळेही जास्त चर्चेत असतो. पंढरपूर लोकसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर 2008 मध्ये माढा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला तर सातारा जिल्ह्यातील फलटण, माण खटाव या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. माढा मतदारसंघात 2009च्या निवडणुकीत सोलापूरमधून रणजितसिंह मोहिते पाटील, तत्कालीन आमदार प्रतापसिंह मोहिते पाटील हे इच्छुक होते. प्रतापसिंह पाटील हे निवडणूक लढवण्यावर ठाम होते. त्यामुळे मोहिते पाटील यांच्यातील वाद मिटवण्यासाठी अखेर खुद शरद पवार यांनाच माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची विनंती करण्यात आली. शरद पवार यांनी माढ्यातून निवडणूक लढवल्यामुळे त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्यासाठी सुरक्षित असा बारामती लोकसभा मतदारसंघ रिकामा झाला होता. त्यांनी बारामतीतून लोकसभेची निवडणूक लढवली, त्यामुळे त्या राज्यसभेच्या सदस्य होत्या. त्यांच्या जागेवर रणजितसिंह मोहिते पाटील यांना पवारांनी राज्यसभेवर पाठवलं होतं. मात्र 2014च्या लोकसभेत विचित्र परिस्थिती निर्माण झाली. पवारांना ज्या माढ्यातून मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं, त्याच माढ्यातून 2014च्या निवडणुकीत माघार घ्यावी लागली. यामुळे त्यांच्या जागी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. 2014 प्रमाणेच 2019च्या निवडणुकीतही माढ्यात उमेदवारीसाठी रस्सीखेच झाली. त्यामुळे मोहिते पाटील हे रणजितसिंह यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. मात्र पक्षांतर्गत विरोधकांकडून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करण्यात येत होता. उमेदवारीला होणारा विरोध पाहून पुण्यातील एका बैठकीतून रणजितसिंह मोहिते पाटील हे तडकाफडकी बाहेर पडले होते. त्यानंतर मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीतील दबावाला कंटाळून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. मात्र भाजपानं फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यांच्याविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसकडून तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत मात्र भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटलांच्या गडाला सुरुंग लावत भाजपाचं कमळ फुलवलं होतं. विशेष म्हणजे मागील निवडणुकीत विद्यमान खासदार असूनही मोहिते पाटील यांनी माढ्यावरील दावा सोडला होता.
त्याउलट यावेळी मात्र मोहिते पाटील यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली होती. मात्र पुन्हा मोहिते पाटील यांना डावलण्यात आलं, म्हणूनच त्यांनी आता राष्ट्रवादीकडून मैदान घेतले आहे. 2009 नंतरच्या राजकीय बदलांमुळे पवारांचा गड भाजपकडे सरकला आणि माढ्यात भाजपची ताकद वाढली. याच दरम्यान साताऱ्याचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या राजकारणाची सुरुवात ही काँग्रेसमध्येच झाली. मात्र शरद पवारांचा गड आपल्या ताब्यात यावा यासाठीच भाजपने त्यांना आपल्याकडे घेऊन उमेदवारी दिल्याचं बोललं जातं. दुसरीकडे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याप्रती माढ्यात नाराजीचा सूर असल्याचं बोललं जातंय, कारण ते मतदारसंघात दिसतच नाही असं इथल्या जनतेचं मत आहे. तर या उलट मोहिते पाटील गेल्या अनेक काळापासून इथे मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहे. तसंच मोहिते पाटील यांनी मागच्या वेळी निंबाळकरांना 1.25 लाखाहून अधिक मते मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. आता मोहिते पाटील यांचीच थेट लढत निंबाळकरांशी होणार आहे. त्यामुळे या दोघांमध्ये आता कोणाची ताकद जास्त लागणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता या माढ्याचा तिढा फक्त राजकारणातच नाही तर विकासावरून सुद्धा माढ्याचा तिढा कायम आहे, कारण हा भाग जास्त पर्जन्यमानासाठी ओळखला जातो. इथे सिंचन कामासाठी निविदा निघतात, मात्र ती आश्वासनं पूर्ण झालेली दिसत नाहीत. दुसरीकडे उजनी धरणाचा बांध माढा तालुक्यात येत असला तरी या धरणामुळे करमाळा आणि माढा तालुक्यातील काही ठराविक गावांनाच धरणाच्या पाण्याचा फायदा झाला आहे. किंबहुना रस्ते, रेल्वे आणि आरोग्य हे मुद्दे वेगळेच. इथे गटबाजीच्या राजकारणामुळे नेहमीच विकास खोळंबताना बघायला मिळतो. यावेळी तरी विकासासाठी हे उमेदवार रिंगणात असतील अशी अपेक्षा माढावासी लावून बसले आहेत. बघूयात माढ्याचा तिढा यावेळी धैर्यशील मोहिते पाटलांना सुटणार की रणजितसिंह नाईक निंबाळकरांना, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यात तुमचं मत महत्त्वाचं, सो ते आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.